नांदगाव पेठ स्थित व्हीएचएम इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीतील शेकडो कामगार आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडकले होते. यापूर्वी झालेल्या बैठकीत कामगारांना प्रलंबित मागण्या सोडविण्यासाठी मंगळवार दिनांक 5 मार्चची वेळ देण्यात आली होती. मात्र कामगार आयुक्त कार्यालयात अधिकारीच गैरहजर असल्याने कामगारांनी रोष व्यक्त केला. खासदार नवनीत राणा यांच्याकडेही संबंधित कामगार आपल्या समस्या घेऊन गेले. त्यांनीही आपली समस्या ऐकली नाही असे सांगत कामगारांनी त्यांच्यावरही नाराजी व्यक्त केली. कामगारांचे PF न भरणे, ESIC सुविधापासून वंचित ठेवणे तसेच पगारवाढ न केल्याचा संताप व्यक्त करीत कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. व्हीएचएम इंडस्ट्री लिमिटेड येथे गत 8 वर्षांपासून कामगार कार्यरत आहेत, परंतु कंपनीकडून कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा शासकीय नियमाप्रमाणे देण्यात आली नाही. कामगारांचे PF खात्यात गेल्या 3 वर्षापासून रक्कम भरण्यात आलेली नसून 2 वर्षाचा पगारवाढ केलेला नाही. त्यामुळे कंपनीला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा याची दखल घेतल्या जात नसल्याने अखेर कंपनीतील शेकडो कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत कामगार आयुक्त कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका कामगारांनी यावेळी घेतली होती.
माझं नाव अक्षय दादाराव काळे. मी नांदगाव पेठ MIDCमध्ये काम करतो, VHM इंडस्ट्रीजमध्ये. तर गेल्या 27 तारखेपासून आमची स्ट्राईक सुरू आहे आणि कोणीच दखल घेत नाही आहे. इथं आयुक्तालयावर आलो आम्ही, कामगार आयुक्तालयावर तारखेवर तारीख देते इथं. त्याच्यानंतर आम्ही आजच नवनीत राणाच्या इथं गेलो होतो, ज्या की खासदार आहे, आणि त्यांनी आमची काही भेट घेतली नाही. त्याला आम्ही विनंती केली होती का 2 मिनटं तरी आमच्यासंग बोला, पण त्यानं आम्हाला हाकलून दिल्यासारखं दिलं होतं, किंमत केल्यासारखी केली नाही. त्याच्यानंतर आता इथं येऊन राहिलो आम्ही, दररोज आमच्या चक्रा इथं आहे. कंपनीत आम्ही पेंडॉल टाकला आहे, तिथं आमची भेट म्हणजे शासनही दखल घेऊन नाही राहिले. 15 दिवस झाले बंद आहे कंपनी आणि कोणीच दखल घेऊन नाही राहिलं. तर आमच्या म्हणजे असं समजून घ्या का प्रशासन आम्हाला आत्महत्या करायसाठी प्रवृत्त करत आहे. सध्याची परिस्थिती ही आहे आमची. आणि कोणी जर दखल घ्यायला येत नसेल तर आमच्याजवळ पर्याय तोच आहे. त्याच्यामुळं आमचं फक्त एवढं म्हणणं आहे 450 कामगारायचं का कोणीतरी येऊन आम्हाला भेटा आणि आमच्या जास्त मागण्या नाही आहे. आमचं पेमेंट वाढ आहे आणि PFचं, त्याच्यानंतर मूलभूत गरजा आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही मागूनच नाही राहिलो ना. पण यावर बोलायला कोणीच आमच्यासोबत तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा कामगार आयुक्तालयावर येतो तेव्हा ते असे बोलते का जसं सेटलमेंटच करून सेटलमेंट करायच्या गोष्टी केल्यासारखंच बोलते आमच्यासोबत.
आता तुमच्या मागण्या
आता करो या मरोवालंच आंदोलन आहे ना आमचं. नाही, आत्महत्या तर पर्याय नाही सोडला आहे ते आत्महत्या करायसाठी.
पण आमचं जे करिअर आहे ते त्यांनी खराब केलेलं आहे.
गेल्या 7 वर्षापासून आमचं इथंच चालू आहे, करिअर पूर्ण खराब झालं आहे.
आम्हाला या स्वतः कंपनीवाल्याने आश्वासन दिलं होतं का आमचं करिअर बनणार आहे बाबा म्हणून,
पेमेंट लेट करते तर आमचे 70% पोरेचं सिव्हिल खराब झालं आहे. 70% काय पूर्णच पोरेचं सिव्हिल खराब झालं आहे.
पूर्णच पोराचा.
लोन देत नाही कोणतीच कंपनी, बँक आम्हाला अजूनही.
ज्या ज्या अधिकाऱ्यापाशी गेलो ना आम्ही, त्या त्या अधिकाऱ्यापाशी डायरेक्ट सेटलमेंटच्याच
आम्हाला कोणती सुविधा मिळत नाही आहे.
आणि आज तर पूर्ण असं.
गोष्टी चालू आहे.
मधील कामगार बोलत आहे. आज 26 तारखेपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे, पण इथं आम्ही 26 तारखेला कामगार आयुक्त व इतर इच्छे राजकीय नेत्यांना मदतीचं आवाहन केलेलं होतं, पण इथं कामगार आयुक्तांना मंगळवारची तारीख दिल्यानंतरसुद्धा आज गैरहजर आहेत आणि एकही कामगार आयुक्त, उपकामगार आयुक्त इथं कामावर हजर नाही ऑफिसमध्ये. करिता आम्ही आमच्यासाठी जो न्याय मागायचा आहे, आम्ही कुठे जायचं, काय खायचं, उपासमारीची वेळ आमच्यावर आलेली आहे. आमच्या जो पूर्ण मागण्या आहेत, पगारवाढ, नियमित पगार करणे 7 तारखेला आणि 3 वर्षापासूनचा PF, तसेच कंपनीत कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा कंपनीने दिलेली नाही. करिता आमच्या या ज्या मुख्य मागण्या आहे, आम्ही इथं कामगार आयुक्त ऑफिसमध्ये सकाळी 10 वाजतापासून इथं येऊन बसलेलो आहोत, पण इथं कोणीच आमची दखल घेणारा आहे नाही. करिता आमचं हात जोडून आमची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की आमच्या VHM कामगारावर होणारा जो अन्याय आहे याची कुठंतरी दखल घेण्यात यावी. हे कुठंतरी पिळवणूक संपलेली पाहिजे. करिता आणखी आमच्या सर्व हे बघा, सर्व कामगार इथं येऊन बसलेले आहे सकाळपासून, पण कोणीही इथं आलेलं नाही आहे आणि सांगतात की ह्या दौऱ्यावर आहे आणि त्या दौऱ्यावर आहे. कंपनीने यांना कसल्या प्रकारचं काय आमिष दिलेलं आहे, कुठल्या प्रकारचं काय यांना पॅकेज आहे हे आम्हाला माहिती नाही. फक्त आम्हाला न्याय हवा आहे आणि याच्यासाठी बेमुदत संप हा VHM कंपनीच्या कामगाराचा चालू राहील. तसेच आम्ही आता 1 तासापूर्वी नवनीत राणा सांसद यांच्याकडे पण गेलेलो होतो, पण त्यांनी पण आम्हाला भेटण्यासाठी नकार दिलेला आहे. करिता त्यांना पण आम्हाला आमची हात जोडून विनंती आहे का कधीतरी आमची मदत करावी, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. नाही, अजिबात कसल्याच प्रकारची कोणत्याच नेत्यांना मदत
कोणीच नाही, कामगार आयुक्तालय म्हणून नाही 5 वर्षापासून
आम्ही
केलेली नाही आहे.
कामगार आयुक्तालयात येत.
त्यांना आज रिक्वेस्ट केली, आम्हाला 5 मिनिटात भेटा म्हटलं, पण ते भेटायला येऊ शकत नव्हते.
भेटायला या, पण भेटायला येऊ शकत नव्हते.
आम्हाला तिथून हाकल्यासारखा केलेला आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.